नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 10 वाजून 20 मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर मित्रांनो, तर Swiggyमध्ये ₹1000 करायला किती वेळ काम करावं लागतं हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, स्विगी एकदम बेस्ट आहे झोमॅटोपेक्षा. तर मी झोमॅटोमध्ये काम केलं होतं, तर झोमॅटोमध्ये 1000 करायला खूप वेळ लागतो आणि Swiggyमध्ये ना डेली 1000 बनतात आणि झोमॅटोमध्ये शक्यतो कधी कधी बनतात, म्हणजे ऑफर वगैरे असले, ऑर्डर फ्लो असला तर झोमॅटोमध्ये बनतात, पण Swiggyमध्ये ना तुम्ही डेली 1000 रुपये कमवू शकता. तर Swiggyमध्ये ना ऑर्डर फ्लो असला ना तर 1300 पण होतं, कधी कधी 1500 पण होतात एका एका दिवसाला. तर तुम्हाला मी आजची अर्निंग दाखवणार आहे, कारण माझी झोमॅटोची फ्लोटिंग ना फुल झाली होती आज आणि त्याच्यामुळे म्हटलं आता Swiggyमध्ये माझी लिमिट होती 2000 रुपये, तर आज मी Swiggyमध्ये काम केलं. तर दोन ID असले ना हे एक फायदा होतो, कारण आपली एक ID जर फुल झाली म्हणजे फ्लोटिंग फुल झाली आणि आपल्याकडे जर पैसे खर्च होऊन गेले, म्हणजे फ्लोटिंग कॅश आलेली नाही, खर्च होऊन गेली, तर आपल्याकडे पैसे भरायला राहिले नाही, तर आपल्याला दुसरी ID उपयोगी करते. म्हणजे आता मी झोमॅटोची फुल झाली तर Swiggyमध्ये माझी लिमिट बाकी होती, आता मी Swiggyमध्ये आज लॉग इन केलं, Swiggyमध्ये परत मला फ्लोटिंग आली 2000. तर स्विगी पण मी फ्लोटिंग फुल झाली तर Swiggyचे मला उद्या भरावंच लागणार आहे, कारण मी ती खर्च नाही केली, ठेवली आता. आता उद्या परत स्विगी लॉग इन करू. तर आज रात्रीचे आम्ही 10 वाजता फ्रेंच फ्राईज तळले, तो तुम्हाला दाखवतो. रात्रीचे फ्रेंच फ्राईज तळले, धर घ्या पोरांनो खा.
खाली पलंग तेलकट करतील ते ठेवा खाली.
तर Shivam आणि मी इकडे कार्टून बघताय, कारण त्यांना इथं आज मॅच चालू आहे, तर मी त्यांना टीव्हीवर काही लावून दिलं नाही, तर आज मॅच बघतोय मी. तर इंडियाने बनवले 202, यांना करायचे 203 श्रीलंकेला. तर पहिलाच विकेट पडला इथे. वा, भांडण नका करू अय. काय काय त्याच्यात. चला मित्रांनो, माझी Swiggyमध्ये आज किती अर्निंग झाली तुम्हाला आज मी प्रत्यक्ष दाखवतो आणि किती ऑर्डरला किती इन्सेंटिव्ह दिला जातो Swiggyमध्ये हे पण दाखवतो मी आज. तर चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो मी तर किती अर्निंग केली आहे Swiggyची मी आज. तर चला मित्रांनो, इथं Swiggyची ID open केली, तर आज पण माझी फ्लोटिंग कॅश इथं फुल झाली आहे. तर डिपॉझिट करायचे 2428. तर आजची अर्निंग दाखवतो तुम्हाला किती झाली आहे. तर आजची अर्निंग झाली 547. तर 10 घंटे मी काम केलं आहे, 18 ऑर्डर कंप्लीट केले आहे. तर इन्सेंटिव्ह कसा दिला जातो इथे बघा. तर इथं 15 ऑर्डरला 160 रुपये होता. तर शुक्रवार ते रविवार 15 ऑर्डरला 160 असतो, इतर दिवशी मग 13 ऑर्डरला 125 असतो. तर इथे बघू शकता, तर 15 ऑर्डर पहिले लॉक झालं आहे माझं 160 रुपये. अजून 6 ऑर्डर डिलिव्हर केले असते तर मला 275 रुपयाचा इन्सेंटिव्ह भेटला असता, म्हणजे माझे 1000 कसे पण कंप्लीट झाले असते. तर हे 550 आणि 160, तर टोटल माझे 700 रुपये उद्या अर्निंग होईल.
आणि हे पहा, इथं 22 ऑर्डर कंप्लीट केल्यावर 275. तर माझे इथे 1000 रुपये कंप्लीट झाले असते. जर 6 ऑर्डर मी अजून कंप्लीट केले असते तर माझं उद्या 1000 रुपये कंप्लीट झाले असते. तर 1000 रुपये कमवायला आपल्याला वेळ किती द्यावा लागतो? तर 10 घंटे. म्हणजे सकाळी तुम्ही 10ला लॉग इन केलं ना, रात्री 10पर्यंत लॉग इन करायचं, तुम्हाला 1000 रुपये कंप्लीट भेटणार म्हणजे भेटणारच. कारण 10पर्यंत ऑर्डर फ्लो असतो, 8 ते 10मध्ये संध्याकाळी आणि सकाळी. तर आज माझे 547 झाले. तर किती प्रति ऑर्डर मला भेटले ते तुम्हाला दाखवतो. तर इथं बघू शकता, मला सकाळी 10 वाजून 17 मिनिटांनी मला पहिली ऑर्डर पडली होती, ती कॅन्सल झाली. नंतरून सायंकाळी उपवास पडली 10:25ला. नंतर त्याच्या रिटर्न अर्निंग 25 भेटली, म्हणजे 79 रुपयाला ही ऑर्डर पडली मला. तर दिली किती किलोमीटर आहे मित्रांनो मी? तर ही 9.9 किलोमीटर म्हणजे 10 किलोमीटर दिली आहे, तेव्हा मला हिचे 79 रुपये भेटले. नंतर सागर स्वीट 20 रुपये, 59, 75, 27, 27, 73, 27, 40, 20, 20, 20. मग नंतरून 20 20च्याच ऑर्डर पडले. तर 20 रुपयात खूप लांब पाठवते स्विगी, पण इन्सेंटिव्ह यांचा तगडा असतो, तुम्हाला दाखवलं आहे मी. इन्सेंटिव्ह तिथं बघा, बोनस पावसाचे मला 82 रुपये भेटले आणि सर्च पे वगैरे धरून, आणि हे 465 अर्निंग झाली माझी. म्हणजे उद्या आता 700 रुपये होणार आहे. तर इन्सेंटिव्ह बघू शकता माझा, तर उद्या जमा होईल इन्सेंटिव्ह माझा 160 रुपये याच्यामध्ये ॲड होईल. तर इथं दाखवलेलं इन्सेंटिव्ह आहे, 30 ऑर्डर केल्यावर 475 रुपये. तर हा तगडा इन्सेंटिव्ह भेटतो. जर तुम्ही सकाळी 8ला लॉग इन केलं आणि रात्री 11पर्यंत थांबले तर तुम्हाला 475 रुपयाचा इन्सेंटिव्ह घेतल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. 475 काही काही पोरं घेतात, 12पर्यंत करतात काम आणि 475चा इन्सेंटिव्ह घेतातच 30 ऑर्डर कंप्लीट करून. तर स्विगी झोमॅटोपेक्षा बेस्ट आहे. तर स्विगीमध्ये तुम्ही काम करू शकता. स्विगी का झोमॅटोपेक्षा जास्त पैसे देते, जास्त इन्सेंटिव्ह देते, एकदम भारी आहे. तर स्विगी कंपनी मला खूप आवडते, पण शिपमध्ये काम करावं लागतं तुम्हाला, याची कंडिशन असते. तर तुम्ही बघू शकता इथं कंडिशन आहे त्याची 8 ते 8. आता हे बघा माझी इथे टायमिंग आहे, तर एकच ऑर्डर दिवसात तुम्ही रिजेक्ट करू शकता आणि लॉग इन राहायचं आहे तुम्हाला 10 घंटे. इथं माझे 8 ते 8 शिप आहे, तर 8 ते 8मध्ये 10 घंटे भरवायचे. तर मी 10ला लॉग इन केलं तरी 8पर्यंत मला कंटिन्यू लॉग इन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, तर Shivam Anvi इथे बघताय कार्टून, तर त्यांना दिलं आहे मोबाईलमध्ये कार्टून लावून. तर मित्रांनो, मी पहिले व्हिडिओ बनवला होता, पण काही आवाज रेकॉर्ड नाही झाला, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता व्हॉइस ओव्हर करून दाखवतो आहे. तर इथं मॅच चालू होती इंडियाची, तर इंडियाने बनवले आज 202 रन, श्रीलंकेला बनवायचे 203 रन. आणि इथे आम्ही रात्रीचे बनवत होतो फ्रेंच फ्राईज.
तर रात्रीचे 10 वाजता आम्ही फ्रेंच फ्राईज तळतो आहे, कारण खराब होऊन चालले होते, त्याच्यामुळे म्हटलं तळून घ्या, एकदा ते संपून टाकूया. तर आता फायनली रात्री 10 वाजता तळायला सुरुवात केली आहे. तसे शिवम अन्वी पण जेवलेले नाही आहे, तर त्यांना जेवायसाठी हे थोडेसे फ्रेंच फ्राईज तरी खातील ते. तर शिवमला काही आणलं नाही आज मी कामावरून आल्यानंतर शिवमला काही ना काही आणत असतो, पण आता 2-3 दिवसापासून त्याला काही आणलं नाही. तर इथं शिवम रुसला आहे माझ्यावरती. तर सकाळी काही बनाना आणले होते, तेवढे बनाना त्यांनी खाऊन टाकले 2 दिवसामध्ये. आणि आता थोडीशी दुपारी चपाती खाल्ली होती, पण तो माझ्या यायची वाट बघतो आणि उपाशी राहतो. तर आता त्याला थोडे फ्रेंच फ्राईज खायला तळून देतो आहे. तर फ्रेंच फ्राईज तळतो आहे. तर हे बा इथं कसा रुसून बसला आहे तो खाली, रागावला आता माझ्यावरती, बसला इथं शांत. आता फ्रेंच फ्राईज तळतो आणि त्याला खायला देतो. तर खूप राग येतो त्याला. तर मित्रांनो बघतो आता मॅच, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.